हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे। जीतेंगे हर मंजर को हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें सबके दिल को जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे।
अण्णांनी आजपर्यंत महिलांना मान सन्मान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक स्त्रियांना मा समानतेने वागवलेले आहे. असे आमदार आम्हाला पुन्हा हवेत आणि इथून पुढील पंचवार्षिकमध्ये सुद्धा आम्हा अण्णाच आम्हाला आमदार हवेत अशा अशी खात्री मी सगळ्यांना देते आणि अण्णाच आमदार म्हणून येतील. कारण की अनेक लाखो वारकऱ्यांचा आशीर्वाद, लाखो जनतेचा, माता भगिनींचा आशीर्वाद, वारकऱ्यांचा आशीर्वाद, तसेच विद्यार्थी आणि इतर ग्रामस्थांचा सर्वांचा आशीर्वाद अण्णांच्या पाठीमागे आहे. कारण की त्यांचे विकास कामेच तसे आहेत. त्यांची ओळख त्यांच्या नावातूनच नसून तर त्यांच्या कामातून झालेली आहे. द्या घोषणा. सुनील.
मी सीमा दत्ता ढोरे, राहणार मळवंडी, मळवंडी ढोरे. आज आपल्या गावामध्ये आपले लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके आज आपल्या संवाद दौऱ्यासाठी येणार आहेत. आज अण्णांच्या कामाचं काय कौतुक करायचं, आज आपल्याला सगळ्यांच्या सगळ्यांना तेवढं दिसतंय. आज अण्णांनी आपल्यासाठी भरपूर काही विकास कामे केलेली आहेत. महिलांसाठी आरोग्य, सर्व सर्व महिलांसाठी त्यांनी ट्रिपचे आयोजन केले, आरोग्याचे, शिक्षणाचे भरपूर अशी कामं केली त्यांनी.
मी रेणुका शरद जाधव, मळवंडी ढोरे ग्रामपंचायत सदस्य. सुनील अण्णा आमच्या गावात येणार आहे, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटत आहे. आम्हाला खूप असं चांगलं वाटत आहे.
सुनील अण्णाच पाहिजे ना आम्हाला. खूप कामं केलेत त्यांनी आणि तेच पाहिजे. अजून मावळामध्ये अजून सुधारणा होईल. ते जर आले तर आपला मावळ प्रगतशील मावळ होईल. त्यामुळे सुनील अण्णाच आला पाहिजे.
सुमंताबाई शंकर महाराज ढोरे मावळामधून आमदार आज येत आहे, यांच्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे. आणि अण्णांनी काय काय केले आपल्यासाठी, अण्णाचा उपकार कुणी ठेवू नका. काय अण्णाला कळकळून मतदान करा आणि येऊ द्या येऊ द्या, येणार कोण, येऊन येऊन येणार कोण, तर सुनील अण्णाच येणार आहे.
असं विशेष आहे की अण्णा अण्णांनी आमचं चांगलं केलं, आम्हाला एक देव दावले, जेवणा खावणाची चांगली व्यवस्था केली. मग आम्हाला ते घरी मजेत आलो, पाणी सुद्धा आम्हाला काय आता तोटा येऊन नाही दिला. एवढं बोलून पूर्ण.
को दिक्कत को तोड़ेंगे।
अण्णांचं सांगायला काम गेलं तर अण्णा चंद्र सूर्य उगवल्यासारखे आम्हाला या मळवंडीमध्ये, असा माझा उपदेश आहे.
सुभाष रामचंद्र ढोरे, मी या मळवंडी गावचा एक सामाजिक कार्यकर्ता आहे. अण्णाबद्दल बोलायचं म्हटलं तर अण्णांनी गोरगरिबांसाठी आरोग्याची सेवा, प्रत्येक गावोगाव रस्ता आणि व्यायामशाळा असे बरेच काही उपक्रम अण्णांनी राबवलेत. अण्णांच्या शुभकार्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
अण्णाच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर अण्णांनी आज आदिवासी गाव पडलेलं, अण्णांच्यापासून अण्णाच्या म्हणण्यानी म्हणा किंवा अण्णाच्या आशीर्वादाने म्हणा आमच्या गावाची अशी सुधारणा झाली. सभा मंडप झाला, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरांना पेंटिंग झाली, परत ग्रामपंचायतीचं काम पण इतकं वेगाने काम केलं, तीन महिन्यात ग्रामपंचायतीचं काम अण्णांनी उभे केले. आमच्या गावचे आज रोड गावागावातून दरवाजा दरवाजातून रोड, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड त्यांच्या म्हणण्याने झालं किंवा त्यांच्या यांनी पायगुणाने म्हणा, पण आम्हाला हे अण्णाचं भाग्य आमच्यासाठी अतिमहत्त्वाचं आहे. आम्हाला अण्णाच पाहिजे. अण्णांनी एवढी कामे आमच्यासाठी केली.
रामकृष्ण हरी. आमच्या गावामध्ये सुनील अण्णा शेळके यांचं आगमन होत आहे. या कार्यक्रमामध्ये आमच्या गावाचा विकासही चांगला केला आणि हो हो म्हणता सगळी ब गरीब मोठी बारकी सगळी त्यांच्या बाजूला आहे आणि माझाही त्याच्यामध्ये सहभाग आहे. अण्णाच्या बाजूला आम्ही राहणार आणि आम्ही अण्णाचंच काम करणार. मी तरी करणार, कारण की माझ्या मुलाच्या ल- शाळेच्या करता काही नाही काहीतरी केले त्यांनी, त्याच्याकरता मी ते काम करणार.
सुनील अन्ना आगे बढ़ो,
तुम्ही नाही
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि तुम्हाला चाहते.
शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के.
जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके औलाद चले तो जीतेंगे, हाथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे.
खूप झाल्यामुळे घाई करतोय. आज आपल्या गावामध्ये येताना माझ्या आई बहिणींनी, सर्व वडीलधाऱ्यांनी, सहकाऱ्यांनी जे काही स्वागत केलं, नक्कीच मला आधार देण्याचं काम अख्ख्या गावानं केलं. आज मला याचा अभिमान आहे की पाच पाच वर्षात सुनील शेळकेने काय केलं ते आता सांगण्यात मला वाटतं की अतिरिक्त वेळ आपला घेणार नाही, परंतु गावागावातली कामं झाली पाहिजे, गावातल्या मुलांचं शिक्षण असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, गावातले रस्ते असतील, याकरता जे काही काम करता येईल, जो निधी आणता येईल तो निधी मागील पाच वर्षापासून आणण्याचा प्रयत्न केला. शेवटी आपण राजकारण करत असताना सरपंच, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य हे निवडून देतो ते आपले कामं करण्याकरता, आपले प्रश्न सुटले पाहिजे, आपल्याला शासकीय योजना घराघरापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, याकरताच तुम्ही निवडून देत असता. आज आणि आजच्या काळात जर आपण निवडणुकीचं सगळं वातावरण किंवा परिस्थिती पाहिली तर राजकारण थोडंसं वेगळ्या दिशेला जाताना देखील आपण पाहतो.
की राजकारणामध्ये विचाराचं, विकासाचं राजकारण व्हायला पाहिजे. परंतु एका बाजूला आपण काय काम केलं हे सांगतोय आणि पुढचे पाच वर्ष काय करणार आहोत हे देखील सांगतोय. परंतु विरोधी मंडळी गावागावात सांगतात, तुमच्या आमदारानं तुम्ही ज्याला निवडून दिलं त्यांनी काय काम केलं, पाच वर्षामध्ये गावागावात जाऊन दादागिरी केली, गावागावात भांडणं लावली, गावातल्या लोकांच्या जमिनी लुटल्या, लोकांचे पैसे बुडवले. आज मला ढोरे मळवंडीच्या आया बहिणी वडील तुम्हाला विचारायचे, तुम्ही आज तीन तास माझ्यासाठी चार तास उभे राहिले, मी येणार आहे म्हणून सकाळी अकरा बारा वाजल्यापासून तुम्ही तयारी करताय. मी तुमच्या गावात जर कुणाला फसवलं असेल, तुमच्या गावात मी कुणाला फसवलं असेल तर मला सांगा, मी खरंच कुणाला फसवलंय का? तुमच्या गावात मी कुणाची भांडणं लावली, तुमच्या गावात मी कुणाची जमीन लुबाडली, तुमच्या गावात मी कुठल्या आया बहिणीला फसवलं? मग तुम्हाला कोणाला नाही फसवलं, मग हे चार दोन पुढाऱ्यांना काय मी वाईट केलं त्यांना फसवायला? शेवटी तुम्ही राजकारण करताना एखाद्या व्यक्तीवरती किंवा एखाद्या कुटुंबावरती येऊन राजकारण केलं हे मावळ तालुक्यातल्या माझ्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेला पटलं नाही. आणि म्हणून तुम्ही ज्यांनी मला एकटं पाडायचा प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी मला माझा वापर केला, ज्यांनी मला पाच वर्ष कामं सांगितली त्यांची कामं केली पण ते पळून गेले, त्यांना तुम्ही दाखवून दिलं सुनील शेळके एकटा नाही, ही मावळची माझी सर्वसामान्य मायबाप जनता त्याच्या मागे खंबीरपणाने उभी आहे. आणि तेच उदाहरण तुम्ही देखील या ठिकाणी दाखवताय. का केलं असं? मी तरी तुमच्यासाठी असं काय केलं? माझा उल्लेख केला की अण्णांनी सायकली दिल्या मुलांना, हो माझ्या लेकरं शिकली पाहिजे, त्यांची पायपीट थांबली पाहिजे म्हणून तो विचार केला. अरे मी सायकल दिली तरी म्हणतात त्यांनी सायकल दिल्या मुलांचे शिक्षण होणार का? अरे मी सायकल दिली तू टू व्हीलर वाट ना, कुणी अडवलं? माझ्या लेकराला जर उद्या तुम्ही टू व्हीलर दिली भले तो फोटो लाव, वाट अडवलं कोणी? सायकली माझ्या मुलाला शिक्षण घेतात म्हणून दिलं असं, तुम्ही त्याला नाव ठेवली. माझ्या पांडुरंगाचा सप्ताह घेतो दरवर्षी, आपण आनंदाने तिथं सप्त्याचा सोहळा घेतो, अनेक जण भाविक येतात, वारकरी संप्रदायाचे जुनी जाणकार माणसं येतात, त्या सप्त्याचा आनंद घेतात. मला पुण्य मिळतं, तुम्हाला दोन घास अन्नदान होतं, मला लोक दोन घास खाऊन आशीर्वाद देतात. मी सप्त्या तयार करतो आणि त्या सप्त्याला नावं ठेवली. आया बहिणींना देवदर्शनाला नेतो, पुढं समुद्र हॉटेल बघितलेला तिथं नेलं, त्याला नावं ठेवली. मग तुम्ही काय करणार ते सांगा. जिथं मला माणसात सुख दिसतं, जिथं माझी माणसं मला आनंद दिसतात, तुम्ही केलं यात वाईट काय केलं? मी ना तुमचं वाईट केलं, त्यांचं वाईट केलं. मग असं काय झालं, पाच वर्ष कधी वाईट नव्हता तो पंधरा दिवसात दृष्टांत झाला आणि सुनील शेळके वाईट झाला. मला हे सांगायचंय की आपण चांगलं काम करण्याकरता उभं राहायचं, निवडून यायचं. आज तुम्ही आया बहिणींनो, वडीलधाऱ्यांनो, माझी बारीक बारीक लेकरं सुद्धा आज शाळा सोडून आल्यात. अण्णा आम्ही शाळेत नाही आलो कॉलेज, मगाशी पण मला शिवण्यात मुली भेटल्या, आणि अण्णा मी कॉलेजला होतो, आमची इष्टी आली, आम्ही हात करून आलो एक दोघांनी भेटून. अरे का आले? अरे माझं रक्ताचं नातं नाही, माझी भावकी नाही, हे मला जरी वाईट वाटत असलं तरी आज माझी भावकी नसली तरी अख्खी गावकी माझ्याकरता उभी, हे मला आनंद आहे आणि मला समाधान आहे. आज तुम्ही माझ्याकरता प्रचार करता, वडील झालेल्या आया बहिणीला तुम्ही माझ्याकरता दारोदार फिरता, शेतातलं काम करता, शेतातलं उरकलं घरातलं उरकलं की तुम्ही गावोगाव माझा प्रचार करता. आज तुम्ही माझ्याकरता उभे आहात. मी प्रत्येक गावात सांगितलं माझ्या आया बहिणींना मी पण कमी पडणार नाही. ज्या माझ्या आया बहिणी विमानात बसल्या ना त्यांना विमानात सुद्धा फिरवणार असू शेळके लक्षात ठेवा. बरोबर नाही? आणि ज्या इथं त्यांना बी सांगा तू मतदान अण्णाला कर, पडणार तुला मी विमानात फिरवणार. का तर ती माझी बहीण आहे. ठीक आहे, तिला घरातल्या अडचण आहे, घरात तिला तिचा नवरा सासरा कोण असं सांगत असून जाऊ नको, भाऊ सांगत जाऊ नको, जरी ती तिकडे माझ्या मागे येत नसली तरी मला माहिती आहे ती आई बहीण माझी भावासारखी उभी आहे, तीच आपल्याला मतदान करणार. दोन चार पोरं इकडे जाऊ द्या, काय काळजी करू नका तुम्ही. गावात तुमच्या चांगलं आहे अजून असं काय नाही. डोळ्या गावची लय येतो मावळात, डोळ्यांना काय नाही वाटलं कधी आमदार झाला पण आपला नाही राहू द्या, आमदार थोडं आमदार झाले त्यांना काय कळा ना. अरे पाच वर्षात नाही तेवढं काम केलं, पळालो, कधी विचार माझा नाही केला, कुटुंबाचा केला. का तर आपली माणसं आहेत, माणसांनी मला आमदार केला आणि पुढे वाईट केलं नाही, दोन पैसे कधी कुटुंबाकरता आणले नाही, जे काय मिळेल ते माझ्या लोकांकरता घेत राहिलो, लोकांना देत राहिलो. आणि आज तुम्हाला एवढं सांगतो, तुमच्या आशीर्वादाने आमदार होणार आहे. काय आता कोण्या भविष्यवाणी सांगायची गरज नाही, तुम्ही खूप ताकदीने माझ्या मागे उभ्या आहात. येत्या वीस तारखेला आपण मतदान करणार आहात. मतदान काय करायचं कसं करायचं ते माहित आहे, परंतु आमदार झाल्यावरती माझी जबाबदारी काय आहे, ज्या आया बहिणींना मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यावरती पैसे येतात, ते पैसे पुढचे पाच वर्ष एकवीसशे रुपयाने जमा करायची जबाबदारी माझी आहे. मगाशी नाना नाना कुठे नानाचं बिल माफ झालं. नाना तुमचं नाही, मावळातल्या जवळजवळ आठ नऊ हजार शेतकऱ्यांना आपलं बिल वीज बिल माफ झालं. आता मी युतीच्या सरकारमध्ये आहे. माझ्या महायुती सरकारनं काय सांगितलं, मागचं वीज बिल माफ झालं, पुढचे पाच वर्ष माफ ठेवणार. तुम्हाला जर वीज बिल आलं तर वायरला करंट लावायचं नाही मला, काय लाईट आता मी बी जातो कसं लाईट बिल येतं बघतो. पाच वर्ष सांगितलं सरकारनं वीज बिल येणार नाही, पुढचे पाच वर्ष माझ्या शेतकऱ्याला वीज बिल माफ असलं पाहिजे, त्यांच्या खात्यावर किंवा त्यांच्या लाईट बिलावरती कुठलाही एक पैसा येऊन द्यायचा नाही, ही जबाबदारी माझी आहे, ही जबाबदारी माझी आहे. अहो आपल्या मावळात आज आया बहिणींना, वडीलधाऱ्यांना, शेतकऱ्यांना कुठेतरी चांगले उपचार मिळावे म्हणून आपण दोन हॉस्पिटल उभे केले. एक नाही दोन केले, एक कान्या फाट्याला केलं, एक लोणावळ्यात केलं, फक्त तीन वर्षात केलं. का केलं? माझी लोक दवाखान्याचा उपचार घ्यायचा असेल तर कुणाकडे तरी दोन पैशाचा आधार मागतात, कुणातरी गावात उसने पैसे मागतात, जमिनी विकल्या, काहींनी व्याजाने पैसे घेऊन बुडाले आणि उपचार करता येईल म्हणून काहींनी घरी पेशंट ठेवले. आज या गावातल्या प्रत्येक आया बहिणीनो, वडील तुम्हाला सांगतो, या सुनील शेळकेची पाच वर्ष पुढची जबाबदारी आहे. माझ्या एकाही कुटुंबातल्या व्यक्तीला उपचाराकरता एकही पैसा जाऊन द्यायचा नाही, अख्खी मोफत उपचार द्यायची जबाबदारी माझी. अहो, या तुम्ही पण तुम्ही समोरचे एकदा प्रचार करता सांगा ना, हो आम्ही उपचार मोफत देतो, आम्ही दोन हजार काय सांगता चार हजार देतो आया बहिणींना, सांगा ना. सांगायची ताकद नाही, करायची धमक नाही. फक्त एकच करतील, पुढं फिरतो रे आणि कशाला फिरतो रे. अरे तुम्ही मोबाईलवरचे स्टेटस काढले माझे, पण माणसाच्या मनाचा सुविचार नाही काढू शकले, नाही काढू शकले. तुम्ही जेवढे माझ्या लोकांना त्रास दिला, जेवढ्या लोकांना तुम्ही दादागिरी केली ना, त्याच्या चार पट लोक ताकदीने माझ्या मागे उभी राहिली. हा आधार तुम्ही मला दिला. म्हणून माझी विनंती आहे, येत्या वीस तारखेला सकाळी सकाळी लवकर जाऊन काय करायचं, तुम्ही लवकर जाणार आहे, पण आता अवघे चार दिवस राहिले. तुमच्या नात्या गोत्यातले असतील, पाहुणे रावळे असतील, सगळ्यांना भेटून किंवा जेवढं फोन करून सांगता येईल तेवढं सगळ्यांना समजून सांगा. आज गावातली सुद्धा मंडळी आज माझ्याकरता तुमचे उणी दुनी बाजूला ठेवून एकत्र आला. पुढचे पाच वर्ष या गावाच्या विकास कामाला कुणी कमी पडणार नाही हा विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.